रामकृष्ण हरी. आज आपण बनवणार आहे बेसन पीठ आणि रवा मिक्स ढोकळा. बेसन पिठामध्ये रवा टाकून तर पहा, हे आलं आपलं दोन वाटी बेसन पीठ, हा रवा, ही साखर, इनो, हिंग, हळद आणि एक लिंबू. यात आपलं येईल आता चवीनुसार मीठ. बघू आता आता आपण हे बनवू. बघा आपण आता हे बेसन पीठ घेतलंय दोन वाटी, तर आपल्याला एकदम हॉटेल सारखा ढोकळा बनवायचा आहे. तो बघा कसा बनणार आहे त्याची मी एक तुम्हाला ट्रिक सांगणार आहे, तर तुम्ही पूर्ण व्हिडिओ बघा, कोणताही असं स्क्रिप्ट न करता पूर्ण व्हिडिओ बघा, तेव्हा तुमच्या लक्षात येईल. हा टाकला आपण रवा, ही आली आपली साखर, ही अगदी थोडी अशी हळद, आणि बघा आपण आता टाकणार आहे थोडा हिंग. आपला हिंग आलाय, चवीनुसार मीठ टाकून घेऊ. बघा आपण चवीनुसार म्हणजे एक चमचा मीठ टाकू. हा हे बाई, हे आलं आपलं एक चमचा मीठ, आणि एक पळी तेल टाकू आपण. हे बा, हे आलं आपलं एक पळी तेल. यात आपल्याला लिंबू टाकायचंय अजून, लिंबू आणि दही असेल आंबट तर दही पण टाकू शकतो बरं का आपण. हे बा, हे एक लिंबू टाकते मी. एक लिंबाचा रस अगदी असा एक चमचा रस येतो बघा. ढोकळा म्हटलं ना अगदी नरम असा लुसलुशीत व्हायला पाहिजे, तेव्हा ढोकळा छान लागतो. हे ह्या वाटीनीच आपण पा हे घेतलेले बेसन पीठ घेतलंय बघा, एक वाटी पाणी झालंय. आता हे अजून हे एक वाटी घेऊन ठेवलंय अगोदर. आता आपण हे पूर्ण असं एक जीव करून घेऊ आणि तेव्हा लागेल तसं पाणी वापरू. मग अगोदर हे असं एक जीव करून घेऊ. हे बघा आपल्याला लागणार आहे ते एक वाटी पाणी. हे आलं आपलं एक वाटी पाणी. आणि हो, मिक्स करताना एकच डायरेक्शन नाही बा, एकदम असं एक सारखं मिक्स करायचं. हा, हे खूप महत्वाचं आहे. खमण म्हटलं ना तर हे खूप महत्वाचं आहे, बेटर बनणं खूप महत्वाचं आहे. हे बघा. आता आपण दोन मिनिटं एक सारखं असं फेटून घेऊ.
बघा आपलं छान असं होतंय, ते मिक्स झालंय. हे आपण दोन मिनिटं असंच झाकून ठेवणार आहे बरं का, कारण त्यात आपण रवा वापरलाय, तो रवा अगदी छान असा फुलायला पाहिजे. आणि ढोकळा आपला कसा हॉटेल सारखा बनणार आहे याची तुम्हाला मी ट्रिक सांगणार आहे, त्यामुळे तुम्ही पूर्ण व्हिडिओ बघा. बघा मी आता याला झाकून ठेवते दोन मिनिटं. बघा मी पा-, ढोकळा झाकून ठेवलाय, बेटर आपलं असं झाकून ठेवलंय. आणि मी आता या, अ, कढईत पाणी ठेवते. आपण कढईत बनवणार आहे बरं का ढोकळा. हे बघा ही आली कढई, पाणी. आपण जे लिंबू कापलं होतं ना याच्यात बेटर मध्ये टाकलं पिठामध्ये, ते लिंबू आपण याच्यात टाकून देऊ, जेणेकरून ते कढई आपली काळी होत नाही. हे पहा हे आलं पाणी. आणि ज्या भांड्यात आपल्याला ढोकळा लावायचा आहे त्या भांड्याला मी तेल लावून घेते बरं का, कारण नंतर जेव्हा आपण इनो टाकू तेव्हा वेळ नाही घालवायची. हे बघा मी एक छान असा कुकरचा डबा घेतलाय, तो डबा असा तेल लावून घेते त्याला. बघा आपले दोन मिनिटं झाली, मी पाणी ठेवून दिलं तिकडे. आणि हे बा हे पण तोपर्यंत छान झालंय. आता याला एकच डायरेक्शनने असं चांगलं फेटून घेऊ बरं का. ही खूप महत्वाची प्रोसेस आहे. आणि आपण जेव्हा म्हणतो ना की घरी बनवलेला ढोकळा फुगत नाही, तर न फुगण्याचं कारण असते की आपण हे जे आहे याला वेळ देत नाही. हे असं अगदी छान असं बेटर बनवून घ्यायचं. इतकं छान फेटलं ना की याचा कलर आपोआप असा बदलतो बरं का. हे बघा तुम्ही बघत राहा कसा छान कलर वेगळा होईल आता दोन मिनिटात. हे बघा आपलं तिकडं पाणी गरम होतंय, झालंच आहे पाणी गरम, मी गॅस कमी करते आता. छान असं फेटून घ्यायचं, हॉटेल सारखा एकदम छान असा मऊ लुसलुशीत ढोकळा बनतो बरं का. हा बघा बऱ्यापैकी कलर चेंज झालाय. आपण आता बघून घेऊ. हा हे बघा हे छान झालंय बरं का आपलं बेटर. आता आपण यात इनो घालू.
हे बघा, हे आला आपला इनो. आपल्याला पाहिजे तर सोडाही टाकू शकतो, पण सोड्यापेक्षा मी इनोच वापरते. नसेल इनो तर कधी तर सोडा पण वापरते. घाई गर्दी म्हटलं ना, घाई गर्दीत मग सोडा पण वापरते. आणि सोड्यावर इनोवर डायरेक्ट असं इनो मिक्स नाही करायचं आहे बा. मी याच्यावर थोडं असं किंचित पाणी टाकलं बघा. आता इथं टाइमपास म्हणजे बिलकुल करायचा नाही बरं का. इनो टाकल्याच्या नंतर एकदम असं फटाफट करून घ्यायचं हे. हे बघा, ही प्रोसेस हे बघा, अगदी छान आपलं पीठ फुल फुललंय असं. तिकडं कढईत पण पाणी उकळलंय. हे बघा, आपलं हे पण छान झालंय. आता मी एक कुकरचा डब्बा त्याला तेल लावून ठेवलेलं बरं का अगोदरच. हम्म, हे बघा, बघा तुम्ही हे बेटर किती छान झालंय. आता आपण घेऊया डब्यामध्ये. हॉटेलपेक्षाही भारी आपला ढोकळा बनतो बरं का. पाणी उकळलंय, आपण आता हा डब्बा ठेवून घेऊ त्याच्यात. बघा, मी हा डब्बा छान ठेवलाय. हे बघा, आता याच्यावर मी झाकण ठेवते. बघा, झाकण ठेवून अगदी बारा ते पंधरा मिनिटं होऊ द्यायचं. पण त्या अगोदरही एक महत्वाची ट्रिक आहे की आपण जेव्हा झाकण ठेवतो तेव्हा तीन ते चार मिनिटं अगदी मोठ्या गॅसवर होऊ द्यायचं बरं का ढोकळा. आणि नंतर मग आपल्याला दहा मिनिटं मीडियम गॅसवर होऊ द्यायचं आहे. आपला ढोकळा वाफ भरोपर्यंत बघा मी हे फोडणीचं सामान काढलंय बरं का. हिरव्या मिरच्या घेतल्या, मोहरी घेतली, कच्ची कोथिंबीर, कच्चं खोबरं, हे एक वाटी पाणी घेतलंय. त्यात थोडी अगदी चवीपुरतं मीठ, थोडी साखर, अर्धा चमचा लिंबू आणि साधं पाणी हे सगळं मिक्स करून घेतलंय. आपण याला आता फोडणी देणार आहे. आपले पंधरा मिनिटं झाले, आपण चेक करू बरं का आता झालाय का ढोकळा. बाप, किती छान फुगलाय बघा.
आपण अशा सुरीने, हे बघा आपली सुरी अगदी अशी क्लीन आली बघा, माखली नाही. मी तुम्हाला एक ट्रिक सांगते बरं का, जेव्हा आपला ढोकळा झालेला नसतो ना तेव्हा ही सुरी पूर्ण अशी बरबटलेली असते, पण आपली सुरी बघा कशी छान आली. मी आता हे उतरवून घेते आणि ढोकळा थंड झाल्याशिवाय कापायचा नाही बरं का आपल्याला. थंड होईपर्यंत आपण फोडणी बनवू. बघा आपण फोडणी बनवायला कढई तापली, तेल टाकून हिरव्या मिरच्या तळून घेऊ अगोदर. परत परत कढई ठेवण्यापेक्षा ना अगोदर हिरव्या मिरच्या तळून घ्यायच्या आणि त्याच कढईत आपण फोडणी बनवू. हे पहा, मी तुम्हाला फोडणीचं सामान दाखवलेलं आहे ना. मिरच्या छान अशा तळून घेऊ. यासोबत खोबऱ्याची चटणी किंवा पुदिन्याची चटणी ती पण छान लागते, पण आता आम्हाला वेळ नाही होता, मग मी म्हटलं चला आपण आता फक्त हिरव्या मिरच्या तळून घेऊ. छान अशा तळल्या आहे बघा आपल्या हिरव्या मिरच्या. फोडणी आपण कमी गॅसवर करणार आहे बरं का, मोहरी जळायला नकोय. ह्या ही आली आपली मोहरी, तडतडली मोहरी. आपण यात काहीच टाकणार नाही. मी ह्या वाटीत पाणी तुम्हाला दाखवलं होतं काय काय टाकून ठेवलंय ते. चवीनुसार मीठ, साखर आणि अर्ध लिंबू टाकलं ह्या पाण्यामध्ये. आपण आता हे पाणी उकळू देऊ, तोपर्यंत आपला ढोकळा पण तिकडे थंड होतोय. हे बघा पाणी पण छान उकळलंय आपलं. आपण ज्या मिरच्या तळल्या त्याच्यावर मीठ टाकून घेऊ बर का. याच्यात तर काहीच टाकायचं नाही, मी मीठ, साखर, लिंबू सगळं टाकून घेतलंय. आपण आता गॅस बंद करू. बघा आपला ढोकळा थंड झालाय. आपण आता याच्या कडा अशा कडा सोडून घेऊ बर का याने सुरीने. हे बघा, आणि काढताना एकदम हळू असं व्यवस्थित असं ताट घ्यायचं, हे ठेवायचं. हे बघा लगेच असा निघतो आपला ढोकळा. किती छान स्पंजी असा ढोकळा निघालाय बघा आपला झालाय बघा, अगदी सुंदर असा. हॉटेलमध्ये सुद्धा असा ढोकळा बनत नाही, किती छान ढोकळा झालाय आपला. आपण आता हा छान असा कट करून घेऊ आणि आपल्याला पाहिजे तेव्हाच ते पाणी टाकून घ्यायचं फोडणीचं बरं का. हे बघा किती छान कट झालाय आपला ढोकळा. जास्त गरम असताना कट नाही करायचा.
तुम्हाला मी दाखवते बघा आपला ढोकळा किती छान स्पंजी असं झालाय बघा. हे बघा, अगदी छान झालाय असं. बघा आपण छान असा कट करून घेऊ आणि फोडणीच्या अगोदर कट करून घ्यायचा बरं का. सगळीकडे ते फोडणीचं बसतं, म्हणजे ते पाणी बनवतो आपण ते. हे बघ किती छान अगदी असा स्पंजी ढोकळा झालाय. हे बघा, ही आपली आली फोडणी. आपण याच्यावर टाकू आता कोथिंबीर आणि खोबरं, खूप छान लागतं बरं का. बघा असा ढोकळा तुम्ही बनवा, खा आणि मला नक्की सांगा कसा झालाय ते कमेंटमध्ये. हे बघा किती सुंदर ढोकळा झालाय आपला, बघा स्पंजी छान अशा हिरव्या मिरच्या. बघा असा ढोकळा नक्की बनवा तुम्ही, खा आणि मला पण नक्की कमेंटमध्ये सांगा.